हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या pallavi classy kitchenमध्ये. तर आज आपण बनवणार आहे चॉकलेट केकचा स्पॉन्ज. तर काही काही लोकांचा जो स्पॉन्ज असतो तो केक बनवताना लेअर करताना त्याचे कट होतो, तुकडे पडतात त्याचे. तर त्याचे काय कारण असतात ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण नक्की पहा. तर चार कारणं आहेत की ज्याच्यामुळे तुमचा बेस किंवा केकचा स्पॉन्ज तुटू शकतो. तर पहिलं कारण आहे, ज्यावेळेस आपण केकचा बॅटरमध्ये ऑइलचं प्रमाण कमी असल्यामुळे, कारण त्याच्यामध्ये कोको पावडर असते, तर कोको पावडर ड्राय जास्त कोको पावडरमुळे आपला जो स्पॉन्ज असतो तो ड्राय होतो. तर त्याच्यासाठी थोडंसं त्याला सॉफ्ट होण्यासाठी ऑइलचा यूज करायचं. तर हाफ kg केकचा ज्यावेळेस आपण बेस किंवा स्पॉन्ज बनवतो त्याच्यामध्ये जर प्रीमिक्सने बनवत असाल तर 1 टेबलस्पून ठीक आहे, चालतं. पण जर तुम्ही स्क्रॅचपासून बनवत असाल तर ऑइलचं प्रमाण थोडंसं वाढवावं लागतं, तिथं 2 टेबलस्पून यूज करू शकता. आणि कोको पावडर जास्त झाल्यामुळे, तर कोको पावडर जर तुम्हाला जास्त डार्क कलर हवा असेल तर तुम्ही जे 2 प्रकारच्या कोको पावडर भेटतात, एक डार्क असते आणि एक लाईट असते. तर त्याच्यातली तुम्ही जर डार्क कलर हवा असेल तर डार्क यूज करा, पण हाफ kg केकसाठी 2 टेबलस्पून कोको पावडर बस होते. आणि जो लाईट कलर असतो तो 3 टेबलस्पून. जे प्रमाण असतं ते जर चुकलं तर त्याच्यामुळे पण आपला केकचा बेस ब्रेक होऊ शकतो. तर इथं मी प्रीमिक्स घेतलेलं आहे. जर तुमचा स्क्रॅचपासून जर बेस तुटत असेल, स्क्रॅच मतलब जो मैदा वगैरे, मैदा, कोको पावडर, दही, मिल्क पावडर जे आपण प्रमाण घेऊन जो स्पॉन्ज बनवतो तर त्यालाच बोलतात स्क्रॅच. इथं मी टीन तयार करून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये बटर पेपर यूज केलेला आहे. तर बटर पेपर यूज करायचं का, तर आपण ज्यावेळेस बेस रेडी करतो तर साईडून पण तो हार्ड होण्याची शक्यता असते, म्हणून बेस जर आपल्याला पूर्ण चारी बाजूने सॉफ्ट पाहिजे असेल तर आपल्याला बटर पेपर यूज करावाच लागतो. आणि तर त्याच्यासाठी ज्या मापाचं आपण कटिंग करून घ्यायचा, ज्या हाफ kg बनवतोय, 1 kg बनवतोय त्या प्रमाणाने आपण तो कट करून घ्यायचा राऊंड शेपमध्ये आणि बाजूने त्याच्या पट्ट्या काढून लावायच्या.
ठीक आहे, अशा प्रकारे टॅप टॅप करायचा. इथं आपला बेस रेडी झालेला आहे, बेस किंवा स्पॉन्ज केकचा. तर कुठेही त्याला ब्रेक झालेला नाही, काही नाही, सर्व प्रमाण व्यवस्थित आहे. 2 टेबलस्पून हा 1 kgचा आहे आणि हा प्रेमिक्सपासून मी बनवलेला आहे स्पॉन्ज. तर इथे मी पूर्ण व्यवस्थित प्रमाण घेतलेलं आहे, त्याला व्यवस्थित फेटलेलं आहे. एका बाजूनेच फेटायचे, इकडे तिकडे इकडून व्हायचं इकडून व्हायचं असं नाही फेटायचं. ठीक आहे, तर मग हा मी गरम गरमच काढते आहे, कारण मला पण अर्जंट ऑर्डर आली होती 1 kgची, त्याच्यासाठी. तर इथे मी थोडासा थंड करून घेतलं आहे, 10 मिनटामध्ये असं काढून ठेवलं साईडला की 10 मिनटामध्ये तो पूर्ण थंड होतो. तर अशा प्रकारे थंड करून घ्यायचा. आणि इथे बघा कुठेही ब्रेक झालेला नाही आहे, पूर्ण एकदम सॉफ्ट आणि जाळीदार बेस आपला लेयर निघलेला आहे केकचा. अशाच प्रकारे आपण अजून 2 रेडी करणार आहे. इथं माझं प्रीमिक्सचं मेजरमेंट जास्त झालेलं आहे, त्याच्यासाठी एक लेयर एक्स्ट्रा शिल्लक राहणार आहे याच्यातली. आपल्याला 1 किलोचा केक बनवायचा आहे तर 300 ग्रॅम प्रीमिक्स किंवा 275 ग्रॅम प्रीमिक्स घेऊ शकतो. ठीक आहे, जर तुम्हाला नाईफने डायरेक्ट नाही कट करता आलं तर तुम्ही धाग्याने असे साईड साईडून कट मारून नंतर धाग्याने कट केला तरी चालतं. हां, आता आपलं आपण बघणार आहे चौथं कारण. आता मी इथे केक बनवणार आहे आणि हा आपला केक आहे ॲनिव्हर्सरी स्पेशल. त्याच्यावरती फाउंडंटचा जो फ्रॉक आहे तो बनवायचा आहे, पण तो त्याचा व्हिडिओ याच्यामध्ये नाही आलेला. ठीक आहे, आणि बेसने केकचा स्पॉन्ज नेहमी थंड करूनच कट करायचा, तर तुमचा लेयर तुटणार नाही, व्यवस्थित फिनिशिंगमध्ये केक तुमचा रेडी होणार. जर तुमचे केकचे जर सारखे बेसचे जर सारखे तुकडे तुकडे झाले तर केक तुमचा व्यवस्थित शेपमध्ये, जर ज्या शेपमध्ये तुम्ही बनवणार त्या शेपमध्ये बनणार नाही आणि त्या शेपमध्ये बनवण्यासाठी तुम्हाला जास्त क्रीमचा यूज करावा लागणार. आणि कस्टमर काही काही असे असतात की त्यांना लेस क्रीममध्ये म्हणजे कमी क्रीममध्येच केक पाहिजे असतो, तर तुमचं इथं कस्टमर लेस होण्याची शक्यता असते. त्याच्यासाठी स्पॉन्ज तुमचा व्यवस्थित बनला की नंतर तुम्ही केकमध्ये कोणतीही डिझाईन बनवू शकता, एकदम परफेक्ट बनेल. ठीक आहे, आणि त्याच्यासाठी आपल्याला केकचं मेजरमेंट आहे बेस प्रीमिक्स ऑइलचं, तर ते शक्यतो प्रीमिक्सचे केक बिघडत नाहीत किंवा नाहीत होत. जर तेलाचं प्रमाण जर तुम्ही कमी यूज केलं तर शक्यता असते. ॲक्च्युली माझा तसं तर एकही होत नाही, इथं थोडंसं उचलताना तर हे झालेलं आहे. ठीक आहे, जर तुम्ही जास्तीत जास्त पातळ लेअरमध्ये जर कट करायला गेलात तरी पण केक ब्रेक होऊ शकतो. आणि गरम गरम कधीच कट नाही करायचा. गरम गरम कट करण्याने पण तुमचा केकचा लेअर स्पॉन्ज ब्रेक होऊ शकतो आणि नंतर मग तुकडे जोडत बसावं लागतं. ठीक आहे, गनाश पण वापरू शकता वरती, क्रीमच्या वरती किंवा बेसच्या वरती, छान टेस्ट येते. इथं कस्टमरला जास्त चॉकलेट नको होतं म्हणून फक्त क्रीमने आयसिंग केलेली आहे पूर्ण. आणि या पद्धतीने जर तुम्ही बनवला तर तुमचा केक कधीच ब्रेक होणार नाही. जर तुमचे प्रीमिक्स मैद्याचे जर केक बिघडत असतील तर तुम्ही प्रीमिक्सपासून बनवा, काही हरकत नाही, टेस्ट तर सेमच लागते, असं काही एवढा फरक येत नाही त्याच्यामध्ये. जे प्रीमिक्समध्ये असतं तेच आपण मैद्यामध्ये ॲड करतो आणि आपण केक बनवतो. मैदा तर जातोच ना, खायला लागतोच ना. मग त्याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला मैदा नको असेल तर तुम्ही गव्हाच्या पिठापासून बनवू शकता, रव्याचा बनवू शकता. फक्त त्या केकला तुम्ही आयसिंग अशी नाही करू शकत जे मैद्याच्या केकला आपण करतो, ते ड्रायच खावे लागतात, ते ड्रायच असतात आणि ड्राय पण छान लागतात, एकदम माव्यासारखे लागतात. रव्याचा केक तर एवढा छान लागतो ना, तर आपण टी केक म्हणून पण बोलवू शकतो. आणि जे शुगरचे वगैरे पेशंट असतात त्यांना गव्हाच्या पिठाचा छान केक, त्यांना मैदा पण ते खाऊ शकत नाही, तर त्यांच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे हा. तर इथं मी लास्ट डेकोरेट करत आहे. केकच्या वरती डिझाईन काही नाही, फक्त तसंच केकचा पूर्ण आणि त्याच्यावरती अशी प्रकारे फ्रॉक फाउंडने बनवून ठेवलेली.